आम्हाला असे समजले की यू चान थून यांनी स्वतःला पूर्णतः धम्मकार्याला वाहून घेतले होते. त्यांनी ब्रह्मी सरकारला संसदेत असा कायदा करण्यास प्रवृत्त केले की जेणेकरून बुद्ध शासन सभेचा आर्थिक भार काही प्रमाणात सरकारला उचलावा लागेल आणि या धम्मकार्यासाठी सरकारच्या अर्थसंकल्पात नियमित तरतूद केली जाते. अर्थात यामागे यू चान थून यांचे श्रम व बुद्धिचातुर्य कारणीभूत होते. अशा बौद्ध धम्माला वाहून घेतलेल्या व्यक्तीच्या भेटीने आम्हाला अतीव आनंद झाला आणि आमचा ब्रह्मदेशचा दौरा सफल झाला असे आम्हाला वाटले. नमस्कार आणि सप्रेम जय भीम. डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात या डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर लिखित पुस्तक वाचनाच्या त्रेचाळीसाव्या भागात आपणा सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. मागील भागात आपण पाहिले आमच्या वैवाहिक जीवनावरील आघात. या भागात आपण पाहणार आहोत रंगून बुद्ध जयंती आणि साहेबांच्या मौलिक सूचना. रंगून बुद्ध जयंती. साहेबांचे मन रमावे आणि निवडणुकीचा विसर पडावा म्हणून मी पुढाकार घेऊन हा रंगून दौरा आखला आणि साहेबांना रंगूनला घेऊन गेले. निवडणुकीचा निकाल आम्हाला रंगूनलाच समजला. सोळा मे एकोणीसशे चोपन्न रोजी सकाळी पाच दहाच्या बी ओ एस सीच्या विमानाने आम्ही दिल्लीहून रंगूनला प्रयाण केले. दुपारी साडेतीन वाजता आम्ही रंगूनला उतरलो. तेथील एका उत्तम हॉटेलमध्ये आमची राहण्याची सोय करण्यात आली होती. तिथे भेटायला येणारे लोकही निवडणुकीचाच विषय काढीत. तसेच काही वार्ताहर आले आणि त्यांनी पण पराभवासंबंधीचेच प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यांना चूप करणे मोठे कठीण काम होते. ते मलाच करावे लागले. सतरा मेला सकाळी बुद्ध शासन काउन्सिलच्या उद्घाटन सत्राला आम्ही उपस्थित राहिलो. दुपारीही काही कार्यक्रम होते, पण दुपारभर पाऊस पडत असल्याने आम्ही हॉटेलमध्येच राहिलो. अठरा तारखेला साहेबांना अचानक त्रास होऊ लागला. अंगात तापही भरला. ते अतिशय शिणले होते. त्यामुळे आम्ही कोणत्याही कार्यक्रमाला किंवा शासन काउन्सिलच्या सत्राला देखील उपस्थित राहू शकलो नाही. साहेब दिवसभर निपचित पडून होते. मला त्यांची तीव्र चिंता आणि काळजी वाटत होती. मी काही तज्ज्ञ डॉक्टरांना पाचारण केले. त्यांनी साहेबांना तपासून पूर्ण विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. एकोणीस तारखेला आम्हाला सांगण्यात आले की आमची राहण्याची व्यवस्था कंबावरा पॅलेस या प्रशस्त सरकारी गेस्ट हाऊसमध्ये करण्यात आली आहे. त्याप्रमाणे आम्ही सामानासह तिकडे मुक्काम हलविला. वीस तारखेला राष्ट्रपती भवनात संपन्न झालेल्या पदवीदान समारंभाला आम्ही उपस्थित राहिलो.
ब्रह्मदेशात भिक्षूंना प्रशिक्षित करण्यासाठी सरकारी संस्था असून अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या भिक्षूंना प्रमाणपत्र देण्यात येते. तसेच सदर अभ्यासक्रमात विशेष प्रावीण्य मिळविणाऱ्या विद्वान भिक्षूंना अग्रमहापंडित ही पदवी सरकारतर्फे अर्पण केली जाते. त्या दिवशी आमच्या समक्ष आठ भिक्षूंना ही पदवी प्रदान करण्यात आली होती. दिनांक एकवीस रोजी सकाळीच आम्ही रंगूनपासून उत्तरेस पन्नास मैल अंतरावरील पेगू या ठिकाणी रवाना झालो. अनेक देशांचे प्रतिनिधी असलेला सुमारे पन्नास मोटारींचा ताफा हे ठिकाण पाहण्यास निघाला. गाड्यांच्या पुढे मागे सशस्त्र सेना व बंदूकधारी गाड्या होत्या. जगभरच्या प्रतिनिधींच्या संरक्षणाची खास व्यवस्था ब्राह्मी सरकारने केली होती. तेवीस मे एकोणीसशे चोपन्न रोजी सकाळीच आम्ही विमानाने मंडालेला रवाना झालो. सुमारे दोनशे लोकांत अनेक भिक्षू, निरनिराळ्या देशांचे प्रतिनिधी, बुद्ध शासन काउन्सिलचे पदाधिकारी, सरकारी अधिकारी, सुरक्षा रक्षक आदींचा समावेश होता. आठ विमानांचा ताफा होता. हवामान ढगाळ नि वातावरण वादळी असल्याने वैमानिकाची दिशा चुकली. तासभर भटकल्यावर आम्ही योग्य दिशेने कूच केली. मंडालेचा तुरुंग वगैरे पाहिला. सगळीकडे ढगाळ वातावरण होते आणि धुके पसरल्याने सगळीकडे अंधुक दिसत होते. त्यात संध्याकाळी आम्ही मुक्कामावर परत आलो. ॲटर्नी जनरल व बुद्ध शासन काउन्सिलचे सरचिटणीस यू चान थून यांच्या थेमिस कोर्ट नंबर एक, चर्च रोड, रंगून या निवासस्थानी पंचवीस मे एकोणीसशे चोपन्न रोजी आम्हाला दुपारच्या जेवणाचे निमंत्रण होते. तिथेच बुद्ध शासन सभेच्या काही महत्त्वाच्या सदस्यांची औपचारिक गाठभेट झाली. काउन्सिलच्या अध्यक्षांनी साहेबांना बौद्ध धम्म प्रचारासंबंधित काही प्रश्न व शंका विचारल्या. उत्तरात साहेबांनी मिलिंद पन्ह मधील महत्त्वाचा उतारा देऊन धम्मप्रसारातील अडथळे समजावून सांगितले. साहेबांच्या मौलिक सूचना. बौद्ध धम्माचा जगभर प्रचार नि प्रसार करण्यासाठी इंटरनॅशनल बुद्धिस्ट मिशन अशी आंतरराष्ट्रीय संस्था स्थापन करण्याचे साहेबांनी सुचविले. तसेच तिची ध्येय पुढीलप्रमाणे असावीत असे सांगितले. एक. तरुणांना योग्य प्रशिक्षण द्यावे. दोन. ब्रह्मी सरकारने शाळा आणि महाविद्यालये भारतात उघडण्यास मदत करावी. त्यातून शिक्षणाबरोबरच धम्मप्रसारही होईल. फी रूपाने जमा होणाऱ्या रकमेतून त्या संस्था स्वावलंबी होतील आणि पुढे ब्रह्मी सरकारच्या मदतीची गरज भासणार नाही. दलित व मागासलेल्या विद्यार्थ्यांना फी माफीबरोबरच शिष्यवृत्ती द्यावी. या संस्थांमधून धम्मप्रवचने, धम्मवंदना यांचा समावेश केल्याने धम्माचे महत्त्व पटवून लोक आपोआपच बौद्ध धम्माकडे आकर्षित होतील.
तीन. भारतातील प्रमुख शहरात बुद्धविहार बांधावेत. दलित व मागासलेले वर्ग जे भारतात एकोणनव्वद टक्के आहेत, त्यात कोळी, तेली वगैरे जमातीही येतात. ते बौद्ध धम्मात येण्यास उत्सुक असल्याचे त्यांनी सांगितले. चार. बौद्ध धर्मावर उत्कृष्ट प्रबंध लिहिणाऱ्यांना प्रोत्साहनार्थ बक्षिसे द्यावीत. पाच. बौद्ध धम्म प्रचारासाठी ध्येयनिष्ठ प्रचारक म्हणजेच प्रीचर्स, भिक्षू तयार करावेत. सत्तावीस व अठ्ठावीस मे एकोणीसशे चोपन्नला यू चान थून यांनी आम्हाला चहापानासाठी निमंत्रित केले होते. या भेटीत बरीच चर्चा झाली. ते अत्यंत उत्साही होते. आम्हाला असे समजले की यू चान थून यांनी स्वतःला पूर्णतः धम्मकार्याला वाहून घेतले होते. त्यांनी ब्रह्मी सरकारला संसदेत असा कायदा करण्यास प्रवृत्त केले की जेणेकरून बुद्ध शासन सभेचा आर्थिक भार काही प्रमाणात सरकारला उचलावा लागेल आणि या धम्मकार्यासाठी सरकारच्या अर्थसंकल्पात नियमित तरतूद केली जाते. अर्थात यामागे यू चान थून यांचे श्रम व बुद्धिचातुर्य कारणीभूत होते. अशा बौद्ध धम्माला वाहून घेतलेल्या व्यक्तीच्या भेटीने आम्हाला अतीव आनंद झाला आणि आमचा ब्रह्मदेशचा दौरा सफल झाला असे आम्हाला वाटले. आम्ही ब्रह्मदेशचे प्रधानमंत्री उ नू यांचे भाषण ऐकण्यास जास्त उत्सुक होतो. स्वातंत्र्यानंतर ब्रह्मदेशाने केलेल्या प्रगतीमुळे डॉक्टर साहेब अत्यंत प्रभावित झाले होते. जमिनीचे राष्ट्रीयीकरण करण्याची ब्रह्मी सरकारची योजना साहेबांना फारच आवडली. त्या योजनेवर "It is a real socialist plan" असा अभिप्राय त्यांनी दिला. ब्रह्मी सरकार संसदेत मांडू इच्छिणाऱ्या जमिनी राष्ट्रीयीकरण कायदा म्हणजेच लँड नॅशनलायझेशन ॲक्ट व ब्रह्मी राष्ट्रघटनेच्या प्रती साहेबांनी स्वतःसाठी मागून घेतल्या. साहेबांनी मांडलेल्या अनेक योजनांबरोबरच साहेब लिहित असलेल्या बुद्धावरील ग्रंथाचे प्रकाशन लवकरात लवकर करून अनेक भाषात त्यांची भाषांतरे व्हावयास पाहिजेत असे यू चान थून यांनी आग्रही प्रतिपादन केले. या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी बुद्ध शासन सभेची मदत मिळवून देण्याचेही त्यांनी आश्वासन दिले. Even if Sasan Council agrees or not, I shall see that we get your book Bible of Buddhism published. साहेबांना फार समाधान वाटले. भारतीय तरुणांच्या तुकड्या तिकडे पाठवाव्यात. त्या तीन ते सहा महिन्यांच्या काळात ते तरुण बुद्ध शासन सभेच्या कामकाजाचे निरीक्षण करतील. तसेच सभेतर्फे त्यांना बौद्ध धम्म व धम्म प्रचाराचे प्रशिक्षण देऊन चांगले धम्मप्रचारक बनवून भारतात पाठविण्यात येईल आणि हा सर्व खर्च ब्रह्मी सरकार करील अशी योजना यू चान थून यांनी मांडली. ती साहेबांनी आनंदाने मान्य केली. नंतर भिक्षू संघाबद्दल चर्चा झाली. साहेब म्हणाले, आता प्राचीन काळाप्रमाणे नवीन संघ स्थापणे अशक्य आहे, पण संघाची जपानी पद्धत चांगली आणि कृतीत आणण्यायोग्य आहे.
एकोणतीस मे एकोणीसशे चोपन्न रोजी यू चान थून यांनी आमची व प्रधानमंत्री ऊ नू यांची भेट घडवून आणली. यापूर्वी आमच्या ऊ नू यांच्याशी भेटी झाल्या होत्या, पण त्या दिवशी आम्हाला त्यांच्या आत्मीयतेचा यथार्थ प्रत्यय आला. आकर्षक व्यक्तिमत्व असलेल्या ऊ नू यांनी स्वतःला धम्माला वाहून घेतल्याचे प्रत्ययास येत होते. आम्हाला असेही समजले की प्रधानमंत्री असूनही ऊ नू धम्मकार्यासाठी दररोज सहा तास देतात. त्यात वंदना, ध्यानसाधना, वाचन इत्यादीचा समावेश असतो. साहेबांची व त्यांची भारतात बौद्ध धम्मप्रसार कसा करावा याबद्दल सविस्तर चर्चा झाली. तीस मे एकोणीसशे चोपन्न रोजी आम्ही मास एज्युकेशन सेंटर व रिहॅबिलिटेशन ब्रिगेड पाहावयास गेलो. आम्हाला गाईड म्हणून परराष्ट्र कचेरीतील एक सुरक्षा अधिकारी दिला होता. या संस्थाचे कार्य सेवाभावी असून जनजागृततेतून जमातीचा विकास कसा करावा याचे मार्गदर्शन केले जाते. हे कार्य अत्यंत कळकळीने व मोबदल्याची अपेक्षा न करता असंख्य कार्यकर्ते करीत असतात. ब्रह्मी लोक अत्यंत आदरातिथ्यशील असतात आणि इतरांना मदत करायला तत्परतेने तयार असतात. हा प्रभाव त्यांच्या दैनंदिन होणाऱ्या बौद्ध धम्माच्या संस्कारामुळेच पडला आहे, यात मुळीच शंका नाही. ब्रह्मदेशातील काही दिवसातील मुक्कामात आम्ही बुद्धावरील नियोजित ग्रंथ लिहायला उपयुक्त ठरणाऱ्या पाली आणि इतर भाषातील अनेक दुर्मिळ गाथा व ग्रंथ गोळा केले. अनेक ग्रंथ निरनिराळ्या बुद्ध विहारातून प्राप्त झाले. तेथील वास्तव्यात आम्ही बौद्ध चालीरीती व विधी यांचे सूक्ष्म निरीक्षण केले. जूनच्या पहिल्या आठवड्यात आम्ही ब्रह्मदेशचा दौरा आटोपून परत आलो. साहेबांची प्रकृती ढासळलेलीच होती.
पुढील भागात पाहू पंढरपूरचा विठ्ठल नव्हे बुद्ध. भेटू पुढील भागात.